Solapur महापालिकेनं पहिल्या टप्प्यात 12 डिसेंबरपर्यंत प्रमुख 79 रस्ते पूर्णपणे स्वच्छ करण्याचं टार्गेट ठेवलंय. माती उचलणं, डिवायडर स्वच्छ करणं यासाठी मायक्रो प्लॅनिंग करून महापालिकेचे विविध विभाग एकत्रितपणे काम करू लागलेत. शहरातील 594 ठिकाणी वारंवार घाण असते, ते ब्लॅक स्पॉट म्हणून लक्षात आले आहेत. 12 डिसेंबर नंतर अंतर्गत स्वच्छता मोहीम देखील प्रभावीपणे राबवण्यात येईल, अशी माहिती महापालिकेचे नूतन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली.
महानगरपालिकेनं जी स्वच्छता मोहीम आता आयोजित केलेली आहे, ॲक्च्युली 2 डिसेंबर ते 12 डिसेंबरपर्यंत जे मुख्य रस्ते शहरातले आहेत, 79 रस्ते आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत की ज्या रस्त्यावरती शहरातले सर्व नागरिक त्यांची वाहतूक वर्दळ जास्त असते आणि दोन्ही बाजूला गवत वाढलेलं होतं किंवा माती साठलेली होती जी बऱ्याच वर्षापासून काढलेली नाही असं आमच्या लक्षात आलं. तर त्यामुळे आम्ही हा स्पेशल ड्राईव्ह घेऊन हे गवत, माती, त्याचप्रमाणे डिवायडरच्या साईडला जी काही माती साठलेली असते ती काढल्यामुळं शहरामध्ये जे चाकाला लागून धुळीचं प्रमाण जे हवेत पसरतं ते देखील कमी होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये दुहेरी उद्देश आहे, लोकांच्या आरोग्याचाही विषय आहे, प्रदूषण कमी करणे आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स लोकांना त्यामधून मिळाले पाहिजेत. तर या दृष्टीनं आहे त्या कर्मचाऱ्यांमधूनच आम्ही सध्या मोहीम सुरू केलेली आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये आमचे महापालिकेचे जे सर्व डिपार्टमेंट्स आहेत, म्हणजे उद्यान डिपार्टमेंट असेल, आमचे नगर अभियंता असतील किंवा अतिक्रमण विभाग असेल, विद्युत विभाग असेल, हे सर्व विभाग याच्यामध्ये हिरिरीनं कामाला लागलेले आहेत. आमचे झोनल ऑफिसर्स त्यामध्ये स्वतः त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन काम करत आहेत. असं सर्व डिपार्टमेंटना एकत्रित करून आम्ही ही मोहीम सध्या राबवत आहोत.
सर, आपण महापालिकेत रुजू झाला आणि लगेचच ही मोहीम सुरू केली. नक्की काय कल्पना होती किंवा काय लक्षात आलं एवढं प्रभावीपणे सुरू केली ही मोहीम?
नाही, याच्यामध्ये आमचे मान्य आयुक्त मॅडम यांचं मोटिवेशन आमच्या मागे आहे. मी 8 तारखेला जॉईन झालो आणि आयुक्त मॅडमनी माझ्याकडे हा चार्ज दिला आणि माझ्याकडून तशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की मला हे महिनाभरामध्ये तुम्ही क्लीन करून द्या. तर मी मॅडमला मी तसं म्हणजे आश्वासित केलं होतं, परंतु इलेक्शन असल्यामुळं आमचे सर्व कर्मचारी SI वगैरे असतील, बाकी डिपार्टमेंट सगळे बिझी होते आणि त्यामुळं 23 तारखेच्या नंतर ज्यावेळेस आचारसंहिता संपली आणि आमचे सर्व कर्मचारी परत आले, मग त्यानंतर आम्ही हे तोपर्यंत मधल्या 10 दिवसामध्ये आम्ही हे डिझाईन केलं पूर्ण आणि 8 झोनमध्ये आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना कोणी काय करायचं, कोणाची काय जबाबदारी असेल, सुपरविजन कोणी करायचं आहे, याचं मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यानुसार मग ते इम्प्लिमेंट करण्यासाठी माननीय आयुक्त मॅडमकडे एक बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये सर्वांना जबाबदारी आम्ही निश्चित करून दिल्या आणि त्याप्रमाणे सर्व विभाग प्रमुखांनी देखील याला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यामुळे हे इफेक्ट मिळाला आम्हाला.
पहिल्या टप्प्यामध्ये काय टार्गेट आहे आणि त्याच्यानंतर 12 डिसेंबर नंतर काय प्रक्रिया असेल याची?
सुरुवातीला आता पहिल्या टप्प्यामध्ये जे मुख्य रस्ते आहेत, 79 रस्ते आमचे आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, तर त्या मुख्य रस्त्याला ह्या 10 दिवसामध्ये पूर्णपणे डीप क्लिनिंग म्हणतो आपण, तर ते डीप क्लिनिंग आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये गवत काढणं, त्यानंतर प्रक्रिया केलेलं पाणी आम्ही वापरतोय आणि त्या पाण्याद्वारे हे सगळे डिवायडर्स, कर्ब स्टोन्स हे धुवून घेणे ही प्रक्रिया आम्ही राबवतो आहोत. आणि त्यानंतर मग अंतर्गत सुद्धा जे रस्ते आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्ही क्लिनिंगसाठी चाललेलो आहोत. आता विशेषतः शहरामध्ये जवळपास 594 ठिकाणी आम्हाला GVP म्हणजे गार्बेज वल्नरेबल पॉईंट्स असतात ना, किंवा त्यांना आम्ही ब्लॅक स्पॉट म्हणतो, की ज्या ठिकाणी नागरिक वारंवार त्या ठिकाणी कचरा टाकतात आणि तो कचऱ्याचा ढीग त्या ठिकाणी निर्माण होतो, तर अशा आयडेंटिफाय केलेले आहेत. तर ते झिरो करण्यावरती आमचा भर आहे. तर डिसेंबर एंडपर्यंत ॲटलिस्ट आम्ही त्यामधले 80% तरी GVP जे आहेत ते आम्ही कमी करण्यासाठी प्रयत्न करू. आणि जानेवारीमध्ये मात्र 15 जानेवारीपर्यंत आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे की ही सिटी जी आहे ही झिरो गार्बेज सिटी किंवा झिरो ब्लॅक स्पॉट्स सिटी हे ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, महापालिका खूप जोरदार पद्धतीने ही स्वच्छता मोहीम राबवते, मात्र यामध्ये सातत्य राहील का?
हो, निश्चितपणे सातत्य 100% राहणार आहे याच्यामध्ये. आणि एक सिस्टम आम्ही डेव्हलप करतोय. प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचं बीट आम्ही निश्चित करून देतोय, कुणी काय काम करायचं आहे आणि त्याचं किती वेळ काम त्यांनी करायचं आहे, ते सुपरविजन कोण करायचं आहे, याचं मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. विशेषतः आमच्याकडे जे काही 179 रूट्स आहेत त्या प्रत्येक रूटवरती गाड्या जात नव्हत्या, तर त्याचं देखील नियोजन केलेलं आहे. 10 तारखेपर्यंत आम्ही मक्तेदाराला पण तशी मदत दिलेली आहे. आणि 10 तारखेनंतर शहरातल्या प्रत्येक रस्त्यावरती प्रत्येक भागामध्ये रूटवरती गाड्या जातील. आणि त्यामुळे माझं असं आव्हान राहील सर्व शहरवासियांना की आपल्या रूटवरती येणाऱ्या गाड्यामध्येच हा कचरा टाका, रस्त्यावरती कचरा टाकू नका. आणि त्यामुळे यामध्ये सातत्य आम्ही निश्चितपणे ठेवू आणि कचरामुक्त शहर करू.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.